दुष्काळजन्य स्थितीमुळे सोलापूर जिल्ह्यात चारा छावण्या तात्काळ सुरू करण्यात याव्या, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते माऊली हेगडे यांनी केली.
भीषण दुष्काळी परिस्थितीमुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये चारा छावणी सुरू करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते माऊली हेगडे यांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आणि मुख्य सचिव यांच्याकडे केली आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे पिण्याच्या पाण्याबरोबरच चाऱ्याचा प्रश्न मोठा भेडसावत असल्यामुळे राज्य शासन आणि जिल्हा प्रशासनाने त्वरित चारा छावणी शेतकऱ्यांना आणि जनावरांच्या शेळ्या मेंढ्या असतील, अन्य गुरं असतील यांना चारा छावणी किंवा चारा डेपो उपलब्ध केला पाहिजे, जेणेकरून ही जनावरं वाचली गेली पाहिजेत. जिल्हा प्रशासन आणि राज्य शासनाने त्वरित उपाययोजना करून चारा छावणी ही सुरू केली पाहिजे.
महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे बहुतांश भागात भीषण पाणी टंचाई आणि चाऱ्याची कमतरता आहे. लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरण्याची वेळ आली आहे. जनावरांसाठी देखील चारा उपलब्ध होत नाही. दुष्काळी उपाययोजनांच्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यामध्ये चारा डेपो किंवा चारा छावण्या सुरू करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते माऊली हेगडे यांनी यावेळी केली आहे.